नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील चाकूर अहमदपूर या दोन्ही तालुक्याचा हरित क्रांती घडवणारा प्रकल्प म्हणजे अंतेश्वर डॅम ते झरी योजना आणि मन्याड नदीवर होणारे बॅरेजेस. यामुळे अहमदपूर तालुक्यात हरित क्रांती घडणार असून या योजनेचे उद्घाटन लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आहे. या प्रकल्पासाठी आमदार बाबासाहेब पाटील यांनी सातत्याने प्रयत्न करून हे प्रकल्प मंजूर करून आणल्याची माहितीही आमच्या सूत्राकडून मिळालेली आहे. यामुळे अहमदपूर चाकूर तालुक्यात हरित क्रांती घडणार असून शेतकऱ्याच्या जीवनात मोठे परिवर्तन यामुळे घडणार आहे. अंतेश्वर डॅम ते झरी योजना आणि मन्याड नदीवर होणारे बॅरेजेस ही अहमदपूर तालुक्यातील विकासाच्या दृष्टीने सुवर्णाक्षरात लिहिणारी घटना असून ती विकासाच्या दृष्टीने एक मैलाचा दगड ठरणारी आहे. नागरिकांच्या जीवनात शाश्वत विकास कशाला म्हणतात ते या सिंचनाची उपलब्धतेमुळे अनुभवास मिळणार आहे. कारण अहमदपूर चाकूर तालुक्याच्या डोंगराळ उजाड माळरानावर पाण्याअभावी केली जाणारी शेती म्हणजे सातत्याने अवर्षण दुष्काळाचीच परिस्थिती म्हणायला हरकत नाही. अशा या दोन्हीही तालुक्यात बारामाही पाण्याची उपलब्धता होणे हे या भागातील लोकांचे, शेतकऱ्यांचे मोठे भाग्य म्हणावं लागेल. त्यासाठीचे भगीरथ प्रयत्न आमदार बाबासाहेब पाटील यांनी केलेले आहेत, हे कोणीही नाकारणार नाही. कारण आमदार बाबासाहेब पाटील यांनी विकासाची दूरदृष्टी ठेवून जे हे प्रकल्प मंजूर करणार आणले आहेत ते विकासाचे शाश्वत प्रकल्प आहेत. भविष्यात राजकारणाच्या पटलावर काय घडामोडी घडतील हे आपण सांगू शकत नाही, पण विकासाच्या पटलावर मात्र हा शाश्वत विकास मात्र गेली अनेक वर्ष या भागातील लोकांना विकासाचे फळं देत राहणार, यात कुणाचेही दुमत असण्याचे कारण नाही. कारण शेतीला पाणी ही पायाभूत गरज आहे, तरच शेतकऱ्यांचा विकास होईल आणि ते करण्याचा प्रयत्न आमदार बाबासाहेब पाटील यांनी आपल्या या आमदारकीच्या कार्यकाळात केला आहे. त्याचे श्रेय हे आपणाला त्यांना द्यावेच लागेल. मित्रांनो, अंतेश्वर डॅम ते झरी योजना आणि गणेशनगर तांडा येथील परिसरात नुकतीच आमदार बाबासाहेब पाटील यांनी अधिकाऱ्यासह पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अधीक्षक अभियंता चिश्ती साहेब, सिद्धी शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, कार्यकारी अभियंता महेंद्र कांबळे, प्रमोद शिंदे, शेतकरी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहमदपूर तालुक्यात लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा नियोजित असल्याचे समजते. यावेळी अहमदपूर तालुक्याच्या विविध विकास कामाचे उद्घाटन लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार आहे.